कोरेगाव शहरात महायुतीच्या वतीने भारताने पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेल्या कारवाईनंतर फटाके वाजवत आणि पेढे वाटप करून मोठा जल्लोष साजरी करण्यात आला आहे. यावेळी महायुतीमधील तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत या जल्लोष साजरा करण्यात आला.
भारत माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! भारतीय सैन्य दलाचा जय हो! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की।
त्या तीन घरातल्या कर्त्या पुरुषाला वेचून वेचून मारलं गेलं आणि ह्या भारतामध्ये जो असंतोष तयार झाला पाकिस्तानच्या बद्दल, काल सरकारनं, आपल्या भारतीय सैन्य दलानं तो रात्री मिशन सिंदूर सक्सेस केला आणि पाकिस्तानाच्या घरात घुसून त्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त केले. खऱ्या अर्थी आज भारतामध्ये अत्यंत आनंदाचा आणि ह्या सरकारला, ह्या आर्मीला आपल्या पाठिंबा देण्यासाठी आज कोरेगाव शहरातील सर्वच युवक इथं उभे आहेत. अशाच पद्धतीनं अजून जर त्या पाकिस्तानची जर मस्ती उतरली नाही तर अजून पुन्हा एकदा युद्ध करू आणि आम्ही ह्या आर्मीच्या पाठीमागे ठामपणे असू, ह्यासाठीच आम्ही सर्व इथं एकत्र गोळा झालेलो आहे आणि इथं पेढे वाटप आणि आम्ही आनंद साजरा करतोय. ह्या पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज होती आणि तो भारतानंच धडा घडवावा, हीच आमच्या सगळ्यांची भावना कळण्यासाठी आम्ही इथं सगळे आज एकत्रित झालेलो आहोत. भारत माता की जय!
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.